उर्दू विद्या मंदिर हलकर्णीमध्ये वेशभूषा कार्यक्रम उत्साहात. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी थोर व्यक्तींच्या भूमिका केल्या सादर. विद्यार्थी पालकांचा उत्स्फूर्त सहभाग. कार्यक्रमास भरभरून दाद.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं उर्दू विद्या मंदिरमध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा वेशभूषा कार्यक्रम आणि पालक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी APJ Abdul Kalam, doctor, engineer, शेतकरी सावित्रीबाई फुले, झाशीची राणी, मौलाना अब्दुल कलाम आझाद, पंडित जवाहरलाल नेहरू आदी थोर व्यक्तींच्या भूमिका साकारत त्यांच्या विचारांचं सादरीकरण केलं. सर्व विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने सहभाग घेतल्यानं उपस्थित पालक आणि मान्यवरांनी मुलांचं भरभरून कौतुक केलं. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणानंतर पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात पालकांनी उत्साहाने सहभाग घेत मुलांच्या शैक्षणिक आणि बौद्धिक विकासाबाबत सविस्तर चर्चा केली. शाळा पालक समन्वय अधिक दृढ व्हावा या दृष्टीने हा मेळावा उपयुक्त ठरल्याचं सांगण्यात आलं. या कार्यक्रमासाठी आरिफा मोमीन यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाबालाल अत्तार यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक फयाज तहसीलदार यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अफसाना नंदीकर, निलोफर बागवान आणि नसीमा आलंदवाले या शिक्षकांचं सहकार्य लाभलं. पालकवर्गातून ख्वाजा मालदार, राजू खलिफा, मुस्तफा सकली, जरीना मालदार, मुमताज कादरभाई आदी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.